राहाता शहरातील तहसील कार्यालयाच्या इरिगेशन बंगल्याजवळील उसाच्या शेतात मृतदेह आढळून आल्याने राहाता शहरात खळबळ उडाली आहे. दिनांक 14 नोव्हेंबर 2023 पासून गौरव शिरसाट मिसिंग असल्याचे राहाता पोलीस ठाण्यात गौरव शिरसाट याच्या वडिलांनी दाखल केले होते. त्या दरम्यान पोलिसांनी गौरव शिरसाट याचा शोध घेण्यास सुरुवात केली असता 14 नोव्हेंबरपासून त्याचा मित्र किरण मोरे देखील घरी आला नसल्याचे पोलिसांना माहिती मिळाल्याने पोलिसांनी किरण मोरे याला चौकशीकरता ताब्यात घेतले असता त्याने इरिगेशन बंगल्यात लाकडी दांडक्याने मारहाण करून गळा दाबून मारून टाकले असल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी उसात जाऊन गौरव शिरसाट याचा मृतदेह असल्याचे खात्री केले असता मृतदेह हा पूर्णपणे डिकम्पोज झाले असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे जागीच शवविच्छेदन करावे लागले. आरोपी किरण मोरे हा गीतगंगा हॉटेलच्या समोर राहत असल्याचे गौरव शिरसाट यांच्या भाचीने सांगितले असता आरोपी किरण मोरे यांच्या विरोधात बांधवी कलम 302, 201 प्रमाणे गुन्हा नोंद करून आरोपीस अटक करण्यात आली आहे. या सदर घटनेमध्ये अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर यांच्या निदर्शनेनुसार शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके व सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Kamalakar Chaudhari, police head constable Prabhakar Shirsat, police head constable Sudhakar Kalokhe, police head constable Ashok Jine Narwade आणि मालनकर यांनी आरोपी पकडण्याची कामगिरी केली आहे. सर, नेमकं काय घटना होती, कशा पद्धतीने तपास लागला आणि कशा पद्धतीने आरोपी मिळाला, त्यानंतर कसा त्या संशयित गुन्हेगाराचा शोध लागला, काय सांगाल त्याविषयी?
राहाता पोलीस स्टेशन येथे दिनांक 10 नोव्हेंबर 2023 रोजी गौरव पंडित शिरसाट हे त्या दिवसापासून मिसिंग असल्याबाबतची खबर त्यांचे वडील पंडित पुंजाजी शिरसाट यांनी राहाता पोलीस स्टेशन येथे 13 नोव्हेंबर 2023 रोजी दाखल केलेली होती. सदर मिसिंगचा तपास करत असताना तांत्रिक विश्लेषण, गोपनीय बातमीदार याच्या आधारे पोलिसांना सदर मिसिंग व्यक्तीसोबत घातपात झालेले असण्याची शक्यता आहे असा संशय निर्माण झाला. त्यामध्ये संशयित आरोपी हा किरण बबन मोरे हा घटना घडलेल्या दिवसापासून मिसिंग होता. पोलीस वेळोवेळी त्याचं मोबाईल लोकेशन काढत होती. बराच काळ तो राज्याच्या बाहेर होता. त्यानंतर त्याला दिनांक 28 डिसेंबर रोजी पोलिसांनी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी कबुली दिली की त्यांनी मिसिंग व्यक्ती गौरव पंडित शिरसाट याचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याचं प्रेत हे इरिगेशन बंगल्याच्या पाठीमागे राहता या ठिकाणी टाकलेलं आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन पंचनामा करून प्रेत ताब्यात घेतले.
आणि जागेवरतीच स्पॉट पोस्टमार्टम करण्यात आले. त्या अनुषंगाने मयत व्यक्ती यांची भाची यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहाता पोलीस स्टेशन येथे 665/23 भारतीय दंड संहिता कलम 302 201 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास API Kailas Waghe करीत आहेत.
घटना कधी घडली होती सर?
ही घटना 11 नोव्हेंबर 2023 आणि त्याच दिवशी त्यांनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रेत हे इरिगेशन बंगला येथील मागच्या बाजूला जे ऊस आहे ऊसाच्या शेतामध्ये टाकलेलं होतं.
शेतामध्ये ऊसाच.
काय मोटिव्ह काय होता मारण्याचा?
यामागचं काय कारण होतं नेमकं?
मोटिव्ह त्याचा तो मयत यांनी आरोपीस त्याच्या पत्नीवरनं काही शिवीगाळ केलेली होती आणि गाडीचं स्विच खराब केलं असं तात्कालिक कारणावरनं त्यांनी गुन्हा केलेला आहे.